नमस्कार मित्रांनो, अं, आज आमच्या शेतामध्ये आम्ही अं, दहा सव्वीस सव्वीस आणि युरिया खत असे दोन्ही मिक्स करून कपाशीला टाकतोय. तर अं, आपण अं, टोपल्यामध्ये किंवा बकेटमध्ये खत घेतो आणि ते खत टाकण्यासाठी अं, झाडाला अं, टाकतो, पण ते टाकताना आपल्याला हात गळतो, हात अं, टांगाळतो, वजं असतं, मग त्यामुळे त्रास होतो. त्यासाठी आम्ही युरियाची गोणी आहे बघा, ही आपले दहा सव्वीसची ही गोणी फाडलेली आहे, व्यवस्थित कापलेली आहे, म्हणजे एक साध्या पद्धतीने आणि त्याचा एक अ, अशा पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे याच्यात आता जवळजवळ एक ते दीड बकेट खत टाकलेले आहे, हे सात आठ किलो असेल. आणि म्हणजे अंग दुखाचं काम नाही, हात दुखाचं काम नाही. आणि अशा पद्धतीने बघा, दोन मुठी दोन्ही साईडने टाकता येत्या, असंही टाकता येतं सिंगल हाताने. अतिशय उपयुक्त म्हणजे सोपी पद्धत, म्हणजे हात दुखाचं काम नाही, जास्त वाकाचं काम नाही आणि त्रास बी होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही पण अ, तुमच्या शेतामध्ये हा प्रयोग म्हणजे गोणीचा करून बघायचा, कारण सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने हे बघा, म्हणजे एका साईडनं मी हे केलेलं आहे, दिसतंय ना तुम्हाला? तर असं आहे. अ, कशी वाटली सांग तुम पद्धत तुम्ही सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.